असं पुस्तक लिहिलं गेलं आहे, असा एक ग्रंथ लिहिला गेला आहे, ज्या ग्रंथाला फक्त कागदावर छपाई केलेला ग्रंथ न समजता महाराष्ट्र नव्हे, भारत नव्हे, आशिया नव्हे, तर संपूर्ण जग आणि जगातील थोर मोठे विद्वान संविधान तज्ज्ञ त्या पुस्तकाचा, त्या ग्रंथाचा उल्लेख जगातील एकमेव जिवंत ग्रंथ असा करतात. त्या भारतीय संविधानाला मी नमन करतो. ग्रंथामध्ये ज्यांनी जिवंतपणा ओतला, कोणी त्या ग्रंथाचे कितीही बाप आहेत असा खोटा प्रचार करत असला तरी त्या संविधानाचा, ज्या संविधानामुळं या देशातल्या फाटक्या तुटक्या माणसाला खऱ्या अर्थानं ज्यांनी या देशाचा मालक बनवलं, त्या सामान्य माणसाला मालक बनवणाऱ्या प्रकांड महाविद्वानाला क्रांतिसूर्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. या संविधानामध्ये जी संविधानिक लोकशाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नोंदवली आहे, ती लोकशाही, त्याचं प्रतिनिधित्व हे कसं असावं, त्याचा मसुदा कसा असावा, हे अंदाजे 2500 वर्षापूर्वी ज्या महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं, त्या महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाला मी त्रिवार प्रणाम करतो. आजचा दिवस हा तसा माझ्यासाठी फार अनन्यसाधारण आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं, ज्यांनी माझी आदरणीय जे अँकरिंग करतायत त्यांनी जी माझी ओळख करून दिली की मी इथल्याच परिसराचा आहे. चंद्रपूरपासून जे चिमूर तालुका आहे तिथे ताडोबाच्या जंगलामध्ये एक वळसी नावाचं गाव आहे, मी तिथला राहणारा. हा दिवस आज माझ्यासाठी महत्त्वाचा काय आहे मी सांगतो. माझं प्राथमिक शिक्षण तिकडे झालं, नंतर मग मी मुंबईला, नागपूरला कायद्याचं प्रशिक्षण घेतलं, त्याच्यानंतर टाटा इन्स्टिट्यूटसाठी मुंबईला गेलो, मग परत काही दिवस नागपूरला पूर्ण प्रॅक्टिस केल्यानंतर ॲडव्होकेट शिवाजी जाधव जे तिथल्या सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनचे सध्याचे ॲडव्होकेट ऑन रेकॉर्डचे अध्यक्ष होते, त्यांच्या हाताखाली ॲडव्होकेट गौतम सुमन यांच्या हाताखाली मी सुप्रीम कोर्टात वकिली सुरू केली. अजून परफेक्टली सुप्रीम कोर्टाचा पूर्णपणे वकील याच्यासाठी व्हायचा आहे की ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड.